इथे मी एक कप काबुली चणे सहा ते सात तास पाण्यामध्ये भिजवत घातले होते. भरपूर असे हे चणे भिजलेले आहे. आता यातलं हे पाणी काढून घेते आणि एक पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतलेले काबुली चणे कुकरमध्ये घालून घेते. तर संपूर्ण काबुली चणे मी कुकरमध्ये घालून घेतलेले आहे आणि आता हे चणे बुडेल इतपत यामध्ये पाणी घातलं, अर्धा चमच यामध्ये मीठ घातलं आणि सगळं मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता कुकरला झाकण लावून हाय तीन शिट्ट्या मी करून घेते. तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे वाटण करायचं आहे. एक मोठा कांदा घेतला आणि एक मोठा टोमॅटो घेतला. मिक्सरला पाणी न घालता अगदी बारीक असं वाटून घेतलं. तर इथे मी दोन मोठे चमचे दही घेतलं आहे. तर दही इथे अजिबात आंबट घ्यायचं नाही. एक चमचा त्यामध्ये धने पावडर घातलं, पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घातलं आणि हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर इथे आपल्याला दही अजिबात आंबट घ्यायचं नाही आहे आणि व्यवस्थित असं हे सगळे मसाले या दह्यामध्ये फेटून घ्यायचं आहे, नाहीतर मग हे दही फाटू शकते. तर बघा अगदी व्यवस्थित हे फेटून झालेलं आहे आणि आपले काबुली चणे अगदी मस्त असे बॉईल करून झालेले आहे, कारण हाताने दाबले तर ते अगदी व्यवस्थित स्मॅश होते आहे. तर आता इथे भांड्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं आणि त्यामध्ये तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं मोहरी तडतडली की मग इथे दोन तेजपत्त्याचे पाने यामध्ये घातले, चार पाच लवंग आणि चार पाच काळी मिरी घातली आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घातले आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलेला कांदा आणि टोमॅटोची प्युरी घातली. सोबतच एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि अगदी मीडियम फ्लेमवरती हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर याला छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेते. तर अगदी लो फ्लेमवरती मी याला दोन मिनटासाठी परतून घेतलं. भरपूर असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा छोले मसाला घातला, चवीनुसार एक चमचा यामध्ये मीठ घालायचं आणि आपण जे दह्यामध्ये फेटून घेतलेले मसाले होते ते यामध्ये घालून घ्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही दही यामध्ये घालून पहा, चवीला देखील खूप छान लागतं आणि अजिबात इथे खूप जास्त मसाल्यांची गरज पडत नाही. आता हे फेटून घेतलेलं दही यामध्ये घालायचं आणि इथे सुद्धा आपल्याला अगदी लो फ्लेमवरती हे छान परतून घ्यायचं आहे. तर मी इथे आणखी दोन मिनिटासाठी हे छान परतून घेतलं. बघा याला आणखी भरपूर असं तेल सुटलेलं आहे आणि अगदी मस्त आपलं हे मसाला तयार झाला आहे. तर आता यामध्ये आपण आधी थोडीशी कोथिंबीर घाला आणि एक चमचा मी काळा मसाला घातला. तर अशा प्रकारे फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घाला, त्यामुळे अगदी छान याला चव येते. तर आणखी एक फक्त दोन सेकंद एक दोन सेकंदासाठी मी छान हे परतून घेतलं आता यामध्ये आपण बॉईल करून घेतलेले काबुली चणे घालून घ्यायचे. तर थोडंसं यामध्ये काबुली चण्यांमध्ये पाणीसुद्धा होतं, ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते. तर ज्यामध्ये मी दही फेटून घेतलं तर त्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी यामध्ये घातलं. तर तुम्हाला इथे रस्सा किती जास्त कमी हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मी जवळपास अर्ध्या ग्लास यामध्ये पाणी ॲड केलं आणि झाकून ठेवते. तर फक्त दोन मिनटासाठी याला मी एक दोन उकळ्या येऊ देणार आहे, कारण आपले काबुली चणे छान बॉईल करून झाले होते. बघा दोन मिनटानंतर अगदी मस्त असं आपलं हे काबुली चण्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घातली आणि अगदी मस्त असे आपले हे काबुली चण्याचे छोले तयार झाले. तुम्ही हे छोले पोळीसोबत खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर नक्की याप्रमाणे तुम्ही हे काबुली चण्यांची रस्सा भाजी म्हणजे छोले करून पहा, चवीला देखील खूप छान लागते आणि अजिबात खूप जास्त वेळ लागत नाही. तर बघा अगदी मस्त याला रंग आलेला आहे आणि चवीला देखील हे अगदी छान असे छोले लागतात. तेव्हा अगदी झटपट होणारे असे हे रस्सा भाजीचे काबुली चणे करून पहा, चवीला देखील छान लागते आणि खूप जास्त वेळ देखील लागत नाही. तर आजचा हा कडधान्यातला पहिला प्रकार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जरा जरी माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपला हा पहिला प्रकार तयार झाला आहे. बघा याला अगदी मस्त रंग आलेला आहे आणि नक्की एकदा याप्रमाणे करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम असे हे काबुली चण्याची रस्सा भाजी लागते. तर दुसऱ्या प्रकारासाठी इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. तर भरपूर मोड आलेली अशी मटकी घेतली, ज्याला काही भागात मोड देखील म्हणतात. तर आता आपल्याला ही मटकी एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण मोड येताना या मटकीला वास वगैरे लागू शकतो. तर बघा मी एका पाण्याने ही मटकी छान स्वच्छ धुवून घेतली आणि आता ही कुकरमध्ये शिजवून घेते आहे. तर सगळी मटकी इथे घालून घेतली आणि ही मटकी बुडेल इतकं यामध्ये पाणी घातलं. जवळपास मी एक ग्लास यामध्ये पाणी घातलं, एक चमचा यामध्ये मीठ घातलं आणि पाव चमचा हळद घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे सुद्धा मी कुकरला शिट्ट्या करून घेते. तर तीन शिट्ट्या मी हाय फ्लेमवरती करून घेतल्या. आता वाटण करून घेते आहे. तर सुकं खोबरं मी किसून घेतलं आणि अजिबात तेल न घालता हे सुकं खोबरं भाजून घेत आहे. तर लो फ्लेमवरती फक्त एक मिनटासाठी मी हे सुकं खोबरं छान भाजून घेतलं.
तर आता हे सुकं खोबरं छान भाजून झालं आहे, हलकंसं याला खरपूस भाजून घेतलं आहे. तर सुकं खोबरं काढून घेतलं आणि आता मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला, अगदी थोडंसं त्यावरती तेल घातलं आणि हा कांदासुद्धा दोन मिनटासाठी छान परतून घेते. तर कांदा खूप जास्त इथे डार्क मी करत नाही, हलकासा गुलाबी झाला की हा कांदासुद्धा काढून घेते. तर बघा कांदा हलकासा गुलाबी झाला आहे. आता हा कांदा काढून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मा वाटून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं घातलं आणि भाजून घेतलेला हा कांदा यामध्ये घातला आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालून घेते आणि अगदी बारीक असं हे वाटून घेतलं. बघा अगदी छान बारीक असं हे वाटून झालेलं आहे. तर त्याच भांड्यामध्ये मी तेल घालते आहे. तर इथे तीन मोठे चमचे यामध्ये मी तेल घातलं. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्की करू शकता. सोबतच मी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आणि कढीपत्त्याचे पंधरा ते वीस पाने घालते आहे. तर इथे अगदी थोडासा हिंग घालायचा आणि वाटून घेतलेलं कांदा आणि सुकं खोबऱ्याचं वाटण इथे मी घातलं आहे आणि सोबतच एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि अगदी लो गॅसवरती हे छान परतून घेते. तर बघा आपली मटकी अगदी मस्त इथं शिजलेली आहे, कारण मटकी शिजायला खूप जास्त वेळ लागते, त्यामुळे अशी कुकरमध्ये शिजवून घ्या, त्यामुळे मटकीची ही आपली रस्साभाजी लवकर होते. तर अगदी लो गॅसवरती मी हे छान दोन मिनटं भाजून घेतलं. भरपूर तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा धने पावडर घातलं आणि थोडीशी झणझणीत अशी मी भाजी करते, त्यामुळे याथे दीड चमचा लाल तिखट घातलं, एक चमचा काळा मसाला घालायचा आणि एक चमचा चवीनुसार मीठ घातलं. तर तुम्ही इथे कुठलाही गरम मसाला सुद्धा घालू शकता किंवा साठवणीतला कुठलाही मसाला घालू शकता. आणि एक मिनटासाठी मी छान परतून घेतलं. आता एक मोठा टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतला, ती टोमॅटो प्युरी यामध्ये घालायची आणि ही टोमॅटो प्युरी या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती हे मसाले छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर आता इथे मी झाकून ठेवते आहे, एक मिनटासाठी मी झाकून ठेवते, तोपर्यंत आपला मसाला छान भाजला जातो आणि भरपूर असं तेल देखील याला सुटते. तर बघा भरपूर असं तेल सुटलेलं आहे, आपला अगदी मस्त मसाला हा भाजून झाला आहे. आता इथे मी ही कुकरला लावून घेतलेली मटकी इथे घालून घेतली आहे. तर अशी ही बॉईल केलेली मटकी यामध्ये घालून घ्यायची आणि सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर आता इथे तुम्हाला यामध्ये रस्सा किती जास्त हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं. तर मी गरम केलेलंच पाणी यामध्ये घालते, त्यामुळे मग या भाजीला तर्री छान येते. तर मी जवळपास अर्ध्या ग्लास यामध्ये पाणी घातलं आणि आता या मटकीला छान उकळ्या येऊ देते.
तर झाकण न ठेवता मी याला अगदी दोन मिनिटांसाठी उकळ्या येऊ दिल्या, कारण आपली मटकी जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के छान बॉईल झालेली आहे. तर बघा अगदी मस्त झटपट अशी आपली ही matkichi rassabhaji तयार झाली आहे. तर सर्वात शेवटी यामध्ये मी अर्ध्या निंबाचा रस पिळून घालते आणि अगदी थोडीशी साखर घालते. तर तुम्ही निंबाऐवजी इथे आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. आणि ही निंबू आणि साखर एकदा यामध्ये मिक्स करून घेते. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अगदी मस्त अशी ही matkichi rassabhaji तयार झाली आहे. तर तुम्ही जसजशी याला थंड कराल तसतशी याला आणखी छान तर्री येते. तर आजचा हा दुसरा प्रकारसुद्धा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कडधान्याचा हा दुसरा प्रकार आवडल्यास या व्हिडिओला देखील लाईक करा. तर तिसऱ्या प्रकारासाठी इथे मी बरबटी घेतली आहे. तर एक कप बरबटी घेतली आहे आणि ती चार ते पाच तास मी पाण्यामध्ये भिजवत घातली होती. सोबतच दोन बटाटेसुद्धा असे मी मोठ्या फोडी करून घेतले आहे. आता यामध्ये मी बरबटे आणि हे बटाटे बुडेल इतकं पाणी घातलं आणि कुकरला हे सुद्धा मी तीन शिट्ट्या करून वाफवून घेते. तर हाय फ्लेमवरती मी याच्यासुद्धा तीन शिट्ट्या करून घेते, कारण बरबटी शिजायला थोडीशी जास्त वेळ लागते. तर काही भागात त्याला चवळीसुद्धा म्हणतात. तर आता मी दोन मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा कीस भाजून घेतला होता, एक चमचा भाजून घेतला, त्यासोबतच एक कांदा पाणी न घालता मिक्सरला छान वाटून घेतला. तर बघा आपली बरबटी आणि बटाटेसुद्धा छान शिजलेले आहे. तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित हे बरबटी शिजली जाते. तर आता या बरबटीला एकदा बघा मी अशा प्रकारे दाबून बघते, अगदी व्यवस्थित बरबटी आणि आपला बटाटा शिजून झाला. आता यातले बटाटे मी काढून घेते. तर अर्धा बटाटा इथे आपल्याला काढून घ्यायचा. दोन बटाटे मी काढले होते टाकले होते, त्यातले अर्धा बटाटा मी इथे काढून घेते आहे. तर आपल्याला फक्त इथे बटाट्याच्याच फोडी काढून घ्यायच्या आहे. तर ह्या बटाट्याच्या फोडी मी अशा प्रकारे चमच्याने याला स्मॅश करून घेते आहे. तर अगदी व्यवस्थित आपल्याला ह्या बटाट्याच्या फोडी स्मॅश करून घ्यायच्या आहे. तर बघा अगदी मस्त अशा बटाट्याच्या ह्या फोडी स्मॅश करून घेतल्या आहे. आता भांड्यामध्ये मी तेल घालते आहे. तर दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झाला की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मग अर्धा चमचा यामध्ये मी जिरं घातलं आणि जिरं मोहरी तडतडली की मग कढीपत्त्याचे दहा ते बारा पाने घातले. सोबतच आपण वाटून घेतलेलं वाटण घातलं. एक चमचा यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आणि स्मॅश केलेला बटाटा इथे घालते आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे छान खरपूस असं परतून घ्यायचं आहे.
तर बघा अगदी मस्त असं हे छान मी परतून घेतलं. आता यामध्ये एक चमचा धने पावडर घातलं, अर्धा चमच हळद घातली, एक चमचा लाल तिखट घातलं आणि चवीनुसार एक चमचा यामध्ये मीठ घातलं, एक चमचा काळा मसाला घातला आणि हे सगळे मसाले यामध्ये एक मिनिटासाठी छान परतून घेते. तर गॅसची फ्लेम आणखी इथे लोच ठेवली आहे आणि लो फ्लेमवरती हे सुके मसाले यासोबतच मी छान परतून घेते. तर आता इथे कुकरला लावून घेतलेली बरबटी आणि हे बटाटे यामध्ये घालून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही बटाटे यामध्ये स्मॅश करा तर अगदी मस्त कमी मसाल्यामध्ये छान घट्ट अशी ही भाजी होते. तर सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि इथे मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलं तर त्यामध्ये पाणी घालून ते पाणी ॲड केलं आणि आणखी जवळपास मी एक वाटी यामध्ये पाणी घातलं. तर हे पाणी यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून याला छान उकळ्या काढून घेते. तर एक दोन व्यवस्थित याला उकळ्या काढून घ्यायच्या. तर बघा छान याला दोन तीन अशा उकळ्या आलेल्या आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर घातलं आणि किंचितशी साखर घातली, त्यामुळे मग चव छान बॅलन्स होते. तर ही साखर आणि आमचूर पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि अगदी मस्त झटपट आपली अशी ही बरबटीची आणि बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. तर नक्की तुम्ही याप्रमाणे ही बटाट्याची आणि chavalichi rassabhaji करून पहा, अगदी मस्त चवीला ही भाजी लागते. तर खूप जास्त मसाले न वापरता बटाटे स्मॅश केल्यामुळे अगदी मस्त चवीची ही मसाल्याची भाजी तयार होते. तर नक्की याप्रमाणे तुम्ही ही बटाटी आणि बटाटा घालून ही भाजी करून पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा प्रकारसुद्धा आवडला असेल तर या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. आता चौथ्या प्रकारासाठी इथे मी तुरी घेतली आहे. तर दोन वाटी तुरी मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातल्या आणि आता या कुकरमध्ये घालून घेतल्या आणि या तुरी बुडेल इतकं यामध्ये पाणी घालून घेते. अर्धा चमचा यामध्ये मीठ घातलं, पाव चमचा हळद घालायची, सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आणि इथे झाकण लावून कुकरला शिट्ट्या करून घेते आहे. तर कुकरला मी दोन हाय फ्लेमवरती आणि तीन लो फ्लेमवरती अशा पाच शिट्ट्या करून घेतल्या, त्यामुळे आपल्या या तुरी छान शिजून येतील. तर बघा कुकरला शिट्ट्या होत आहे, तोपर्यंत इथे वाटण करून घेते. तर एक मोठा कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये रफली चिरून घातला, सोबतच एक टोमॅटोसुद्धा रफली चिरून घालते आणि सुक्या खोबऱ्याचे मी अशा छोटे छोटे फोडी करून घेतले, त्यामुळे मग मिक्सरमध्ये निघायला अगदी सोपं जाते. तर हे सुकं खोबरं यामध्ये घालून घेतलं आणि लसूण पाकळ्या आणि आलं घेतलं आहे. तर पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आणि एक ते दीड इंच आलं घेतलं, सोबतच वीस ते पंचवीस मेथीदाणे मी अगदी थोडंसं तेलावरती भाजून घेतलं आणि पाणी न घालता मिक्सरला अगदी बारीक अशी ही पेस्ट तयार करून घेतली.
तर बघा आपल्या तुरीसुद्धा व्यवस्थित शिजल्या आहे, कारण बोटाने दाबताच अगदी मस्त अशा स्मॅश होते आहे. तर आता इथे मी भांड्यामध्ये तेल घालते आहे. तर दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घातले. अगदी थोडासा यामध्ये हिंग घातला आणि वाटून घेतलेलं मसाल्याचं वाटण घातलं. आता हे वाटण एक मिनिटासाठी छान परतून घेते. तर बघा अगदी लो फ्लेमवरती मी एक मिनिटासाठी हे छान परतून घेतलं आहे. भरपूर असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा लाल तिखट घातलं, एक चमचा धने पावडर घालायचं, एक चमचा काळा मसाला घातला, चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं आणि हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनिटासाठी छान परतून घ्यायचं. तर आता इथे शिजवून घेतलेल्या तुरी घातल्या, त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा होतं ते घातलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केली आहे आणि बघा अगदी मस्त अशी ही सुकी turichi usal तयार झाली. तर यामध्ये अर्धा चमचा मी आमचूर पावडर घातला आणि किंचितची साखर घातली आणि सगळी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता तुम्ही अशी ही सुकी turichi usal टिफिनलासुद्धा नेऊ शकता, चवीला देखील खूप छान लागते. तर बघा अगदी मस्त अशी ही turichi usal तयार झाली आहे. तर मी ते रस्साची ही भाजी करते, त्यामुळे तुरीमध्ये जे पाणी होतं उकळून घेताना ते यामध्ये पाणी ॲड केलं आणि याला झाकण ठेवून एक दोन उकळ्या येऊ देते, कारण आपल्या तुरी इथे व्यवस्थित शिजल्या आहे. तर एक दोन उकळ्या आल्यानंतर आपली अगदी मस्त रश्श्याची तुरी भाजी सुद्धा तयार झाली. तर नक्की तुम्ही ही रश्श्याची तुरी भाजी करून पहा. विदर्भामध्ये बहुतेक करून ही भाजी केली जाते. तर आज दाखवलेल्या सगळे कडधान्याचे प्रकार तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कडधान्याचेही रस्सा भाजीचे प्रकार आवडले असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा.